तर माझ्या मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? चला तर मग माझ्या ब्लॉगला मी सुरुवात करते. आणि सुरुवात बघा केली आज गार्डनपासून. झाडांना पाणी नव्हतं. सकाळी सकाळी रोज मी झाडाला पाणी देते. काल दिलंच नव्हतं, त्याच्यामुळं ना थोडीशी माती कोरडी पडली होती, म्हणून मी येऊन पाणी दिले. हे एवढीशी कळी आली होती याला, छान उमलले बघा ते फुल. लगेच लागले आता झाडून वगैरे घेते. मग नंतर भांडे मी रात्रीच घासून ठेवले होते, ती भांडी ती लावते रॅकमध्ये. परत मग आणखी कोणी उठलंच नाही, आता उठतील तोपर्यंत इथं चहा टाकते. चहा टाकलं की लगेच मग ब्रश करायला सर्वच उठतात. आणि केव्हा पण रात्री आपण भांडे घासून ठेवले ना, उद्या आपल्याला जास्त ताण येत नाही आणि आपलं काम पण फास्ट होतं. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही पण रात्रीच भांडे वगैरे घासून घेत जा, म्हणजे आपल्याला उद्या घाई गडबडीमध्ये आपलंच काम लवकर होतं. आणि सकाळी कसं आपल्याला टिफिनची पण घाई असते, त्या घाई असल्यामुळं मग परत भांडे ते बघून त्रास होतो आपल्यालाच. मग हे बघा भाजी घेतली निसायला, आता करते मेथीची भाजी. ही शेंगा भाजून ठेवल्यात खाण्यासाठी. हे बघा लागले स्वयंपाकाला. आज करायची होती मेथीची भाजी. आणि ना मेथीची भाजी प्रतीकला अशी सुकी लागते, डाळ टाकलेली असते का नाही ते खातच नाही. मग मध्ये टाकली होती बघा मसुरीची डाळ. मग परत घेतला आता पीठ मळत. हे टोमॅटो टाकून घ्यायचे मध्ये, कोणाकोणाला टोमॅटो आवडत नाही, पण टोमॅटो टाकून बघा खूप छान लागते मसुरीच्या डाळीमध्ये आणि मेथीमध्ये छान लागतं. टाकून बघा तुम्ही पण, आहे ना. एक टोमॅटो मोठा होता आणि ते टोमॅटो टाकून दिला मध्ये. आणि परत घेते बघा आता पीठ मळत. आली शिजत पण. आणि इकडे घेतलं पीठ मळत. पीठ मळत झालं की नाही लगेच घेते पोळ्या लाटायला. हे बघा आता त्यांना जायचं आहे, आज डबा न्यायचा नाही त्यांना, जेवण करून जाणार आहेत ते. मग हे बघा भाजी पण झाली माझी. आता लगेच घेते पोळ्या लाटून. पटापट पोळ्या लाटून घेतल्या का मग देते. चला माझ्या मी कवितेला सुरुवात करू का? काजळी काजळी आभाळात माझा चंद्र हसत होता, काजळी आभाळात माझा चंद्र हसत होता, पेटवूनी मजला स्वतःही वसंत जाळीत होता, पेटवूनी मजला स्वतःही वसंत जाळीत होता, वसंत जाळीत होता, वसंत जाळीत होता. ही होती माझी छोटीशी कविता माझ्या भावाची. आणि बघा लागली आता पोळ्यांसाठी. आणि पोळ्या ना माझ्यासारख्या करून पहा तुम्ही, दिवसभर तुमच्या पण पोळ्या नरम राहतील जशाच्या तशा. एकावर एक उंडा ठेवून तेल लावून मग नंतर त्या पोळ्या करायच्या आणि पोळ्या पण तुमच्यात हे होणार नाहीत, टम्म फुगणार, तुटणार फाटणार नाहीत. हे बघा, माझ्या पोळ्या जशाच्या तशा दिवसभर राहतात मऊ. आणि थोडंसं थंड झाल्या की नंतर मग डब्यामध्ये भरून ठेवून द्यायच्या. हे बघा, आता प्रतीक आलाय बघा, त्यांना जेवायला देते. आणि मग हे बघा देते त्यांना जेवायला, मग ते जातील आता. एकीकडे पोळ्या आणि एकीकडे भात. आज वरण बनवायचा थोडासा कंटाळाच केला. त्यांना म्हटलं खाता का म्हटलं आजच्या दिवस, तर हो म्हटले, दे म्हटले, हेच आता वेळ होईल त्याच्यामुळे. आणि मी ना आज पोळ्या दुसऱ्या साईडला ठेवल्या होत्या, <laughs> उजव्या साईडला ठेवायच्या, डाव्या साईडला पोळ्या झाल्या होत्या आणि भात टाकला होता डाव्या साईडकडे. म्हणून ना आपण ताटसुद्धा वाढताना काय करायचं, उजव्या हाताला पोळी आणि भाजी आली पाहिजे आणि मग त्याच्यानंतर भात आला पाहिजे. अगोदर भाजी, वरण आणि आपली सुकी भाजी, नंतर पोळी आणि नंतर भात. हे बघा, असं वाढून द्यावं लागतं, ओके नाही. आपलं दिवसभर असं काम चालूच राहतं, एकामागे एक एकामागे एक सुरुवातच राहते. हे प्रतीकसाठी पण काढून ठेवली होती बघा सुकी भाजी, आता तो पण त्यांच्यासोबत खाईल. आणि त्याला ना आपण भाजी करतो ना, त्याला ती काढून दे म्हणतो, तशीच नको म्हणते ती खायला. आता परत पटपट हे करून घेते आणि बाकीचे काम राहिलेलं आहे. हे बघा, अशा करून घ्या. आणि माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि माझा ना पूर्ण व्हिडिओ पाहत जा. हे बघा, आहे ना टम्म फुगली ना. आणि आमच्या घरामध्ये एक पोळ्या लागत नाहीत, त्रिकोणी लागतात कोणाला, कोणाला गोल लागतात. मग सगळ्यांचे जेवढे हट्ट असतील तेवढे पुरवावंच लागते. हे बघा, असं हे पूर्ण झालं का नाही, मग नंतर ओटा वगैरे आपण लगेच्या लगे पुसून घेतलं ना, आपल्यालाच आपलेच कामं पटकन होतात आणि तेवढाच आराम भेटतो आपल्याला पण. हे बघा, आणि आपला गॅस तुम्हाला नेहमी मी सांगत असते माझ्या व्हिडिओमध्ये की शक्यतो गॅस गरम असला तेव्हाच पुसून घ्या, म्हणजे गॅस आपल्याला पुसायला अवघड जात नाही. कारण वरवरणाचे डागं, तेलकट डागं जे असतात ना, ते गरमीमुळे ते निघून जातात. तेव्हाच कपड्याने पुसून घेतले की ना, हे बघा निघत आहेत ना, तेव्हाच निघून जातात. मग तसे पुसून घ्यायचे ओटा आपला. आणि लगेच मग किचनची स्टाईल मग ते पूर्ण पुसून घ्यायची. पुसून घेतली ना ती स्वच्छ पण दिसते, है ना. हे बघा, हे ओरडायला लागलेत बघा आता मुलांना, मोबाईल सतत घेऊन बसू नका म्हणून. सारखा प्रतीक माझा मोबाईलच घ्यायला लागला आहे. त्याला सवय नव्हती मोबाईलची, एवढी सवय लागली ना, सारखा मोबाईल सारखा मोबाईल घेऊन बसतो तो. अशा संपल्या माझ्या पोळ्या करणं. आता एकामागे एक एकामागे एक असे कामं आपण करत राहिले ना, आपले कामं फास्ट होतात आणि आपल्याला पण आराम भेटतो. हे झालं ना, हे बघा. मग नंतर थोडंसं पाणी टाकायचं, पाणी टाकून स्वच्छ असं पुसून घ्यायचं. निघाली ना तेव्हाच शेगडी, हां अशी निघते बघा, तेव्हाच निघून जाते. आपल्याला जास्त वेळच घालवायची गरजच नाही. आणि माझ्यासारखी ही ट्रिक करून पहा तुम्ही आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कसं आपला स्वयंपाक झाल्याबरोबर आपण ओटा ते साफ करून घेतलं ना, आपल्यालाच चांगलं पण वाटतं. मग नंतर आपण जेवण वगैरे करून आलो ना, मग नंतर कंटाळा येतो. चला तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान खा आणि छान राहा. अच्छा, टाटा. हे आहे बघा माझं गार्डन काम वगैरे झालं ना, मग इकडं मी छोटेसे चिऊचे घरटे लावत आहे बघा. कसे आहेत, आहेत ना छान. आणि असं गार्डन तयार केलेलं आहे मी इकडे. आता उन्हाळा लागला ना, मुलं बसतील ना बाहेर अभ्यास अभ्यास वगैरे करत. आणि केव्हा केव्हा आपण पण दुपारी बसतो, छान वाटतं आपल्याला पण. त्याच्या कशा गोड आहेत बघा ना चिऊ. आणि मध्ये छोटेसे अंड पण आहेत बरं दोन. किती छान वाटत आहे, असं वाटत आहे खरंच इथंच आहे त्याचं घरटं वाटत आहे.